नमस्कार, मी अपर्णा राजेश परदेशी. माझ्या कवितेचं शीर्षक आहे रिक्त ओंजळ. ओंजळीत धरलेल्या पाण्यासारखं प्रेम काहीसं फसवं असतं. ओठांना स्पर्श होण्याआधीच ते अलगद निसटून जातं. निथळणाऱ्या प्रत्येक थेंबासोबत व्यथा काळजात झिरपत जाते. सांडलेल्या स्मृतींच्या तळाशी व्याकुळता मुकाट उभी राहते. हताश मन शोधत बसतं न भागलेल्या तहानेचा अर्थ. ओलसर तळहातांवरील रेघांमध्ये निसटलेल्या क्षणांचे संदर्भ हळूहळू हवेत विरत जातात सुखाच्या तरल जाणीवा. मग नजरेसमोर उभ्या राहतात अपूर्ण इच्छा, खंत, उणिवा. अखेर उरतं ते नशिबातलं असह्य अबोल एकलेपण आणि ओंजळीत शिल्लक राहतं नुसतंच जीव घेणं रिकामपण, नुसतंच जीव घेणं रिकामपण. धन्यवाद.